खून खटल्याची सुनावणी ही अंतिम टप्प्यात आलेली असून त्याच्यामध्ये 3 साक्षीदारांची अद्याप सुनावणी होणं शिल्लक आहे. तर यातील तपास अधिकारी संजय जगताप यांची उलट तपासणी सध्या आरोपींच्या वकिलांच्या वतीनं न्यायालयामध्ये सुरू आहे. त्यातली जवळपास 70% उलट तपासणी पूर्ण झालेली आहे. या खटल्यामध्ये आणखी एक तपास अधिकारी, ACP दर्जाचे अधिकारी, त्यांची सरतपासणी आणि उलट तपासणी सरकार पक्षाच्या वतीनं सरतपासणी, आरोपी पक्षाच्या वतीनं उलट तपासणी आणि याच्यामध्ये जे TI parade ज्या अधिकाऱ्यांनी कंडक्ट केलेली होती त्यांची देखील साक्ष नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर आरोपींचे जबाब होतील आणि त्यानंतर सदर खटल्यामध्ये युक्तिवाद होईल आणि त्यानंतर खटल्याची सुनावणी पूर्ण होईल.
सर, निकाल साधारण कधीपर्यंत लागू शकतो?
त्याची निश्चित अशी कालावधी किंवा वेळ आपण सांगू शकत नाही, कारण ही न्यायालयीन प्रक्रिया आहे. झालं तर लवकर देखील लागू शकेल किंवा थोडा उशीर लागू शकेल. त्या कोणत्याही आरोपीला न्यायालयानं आजपर्यंत जिल्हा न्यायालय असेल, उच्च न्यायालय असेल किंवा सर्वोच्च न्यायालय असेल यांनी जामीन दिलेला नाही आहे. त्यामुळे आम्ही सदर खटल्याची सुनावणी लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Like, subscribe, click on the bell.